तर आज आपण एक ते दोन वर्ष टिकणारा साठवणीचा आवळ्याचा मोरावळा किंवा आवळ्याचा murabba कसा करायचा ते बघणार आहोत. पद्धत खूप सोपी आहे, शिवाय चवीला हा इतका छान होतो की लहान मुलं देखील ते आवडीने खातात. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. यासाठी इथे आपण एक किलो आवळे घेतले आहे आणि आता हे आवळे आपल्याला सगळे स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. आता गॅसवर एक स्टीलचं पातेलं ठेवून त्यात पाणी टाकायचं. पाण्याला आता छान उकळी आली आहे, त्यावर आता एक चाळणी ठेवायची आणि आता या चाळणीवर हे सगळे आवळे ठेवायचे. तुमच्याकडे जर स्टीमर असेल तर स्टीमरमध्ये सुद्धा तुम्ही हे आवळे स्टीम करू शकता. आता यावर झाकण ठेवून पंधरा मिनिटासाठी मध्यम आचेवर हे आवळे आपल्याला वाफवून घ्यायचे आहे. हे बघा, आवळे आता छान वाफवले गेले आहे. आवळा इतका छान शिजला गेला आहे की बघा त्याच्या पाकळ्या सुद्धा फुटायला लागल्या आहे. आता हे सगळे आवळे आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊयात आणि आता हे आवळे दहा मिनिटासाठी फॅन खाली ठेवून याला संपूर्णपणे गार करून घ्यायचं आहे. आता गॅसवर एक पॅन ठेवून त्यात हे आवळे टाकायचे आणि ही सगळी साखर यात टाकायची. साखरेऐवजी तुम्ही इथे सारख्याच प्रमाणात गूळ सुद्धा घेऊ शकता आणि थोडंसं दोन तीन चमचे यात पाणी टाकायचं. आता गॅस मोठाच ठेवून ही साखर आधी यात मिक्स करून घ्यायची. हा murabba करण्यासाठी तुम्ही इथे स्टीलचं किंवा मग नॉनस्टिक भांड्याचाच वापर करा. ॲल्युमिनियम किंवा लोखंडी कढई वापरू नका. साखर विरघळायला थोडा वेळ लागतो, त्यामुळे सुरुवातीला गॅस मोठाच ठेवायचा आहे. यातली साखर आता शिजायला सुरुवात झाली आहे. आता गॅसची फ्लेम मध्यम ठेवून साधारणपणे चाळीस मिनिटे याला आपल्याला शिजवायचं आहे. बघा, यातली साखर आता पूर्ण विरघळली आहे. तीस मिनिटे आता झाली आहे. आता त्यात ही इलायची फक्त अशी सोलून टाकायची, त्याची पावडर करून टाकायची नाही. आणि नंतर त्यात हे काळं मीठ टाकायचं. यामुळे हा मोरावळा चवीला आणखी छान लागतो. यात चांगलं हे मिक्स करून घ्यायचं आहे. आवळे छान या पाकात आता शिजले गेले आहे. आता बघू शकता आवळ्याचा रंग सोनेरी असा झाला आहे. हे बघा, त्याची अशी तार तुटतीये, म्हणजे परफेक्ट हा एकतारी पाक तयार झाला आहे. आता आपण गॅसची फ्लेम बंद करून देऊयात. यापेक्षा जास्त याला शिजवायचं नाही. आणि हे बघा, थंड झाल्यानंतर अशा प्रकारे रसरशीत हा आवळ्याचा मोरावळा तयार झाला आहे.